आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. badlapur अत्याचार प्रकरणी आरोपी अक्षय शिंदेचं एन्काउंटर करण्यात आलंय. जे जे रुग्णालयामध्ये अक्षय शिंदेच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम करण्यात येईल. त्यानंतर मृतदेह त्याच्या कुटुंबियांकडे सोपवण्यात येईल. तळोजा जेलमध्ये असलेला अक्षय शिंदेला ट्रान्झिट रिमांडसाठी बाहेर काढण्यात आलेलं होतं. पोलीस मुंब्रा बायपास रोडवरती पोहोचल्यानंतर अक्षय शिंदेनं पोलिसांची बंदूक हिसकावून घेतली आणि पोलिसांवर गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. अक्षय शिंदेच्या गोळीबारात पोलीस कर्मचारी निलेश मोरे जखमीही झाले. त्यानंतर स्वसंरक्षणार्थ पोलिसांनीही शिंदेवर गोळीबार केला आणि त्यामध्ये अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिलेत. अधिक माहिती घेऊयात, विनय म्हात्रे आपल्या सोबत आहेत. विनय, काय अधिक माहिती? विनय, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय?
हा प्रज्ञा
विनय, काय अधिक माहिती या संपूर्ण प्रकरणासंदर्भात, काय काय अपडेट्स आतापर्यंत आलेले आहेत?
प्रज्ञा आपण पाहिलं की काल संध्याकाळी बरोबर साडेपाच वाजता अक्षय शिंदे याचा मुंब्रा बायपास जवळ त्यांचा एन्काउंटर झाला आणि त्यानंतर अक्षय शिंदेला याच कळवा हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं होतं आणि इथे त्यांच्या त्याला का तब्बल बारा तासानंतर आज सकाळी अक्षयचं जे शव शव होतं त्या शवचं पंचनामा करण्यात आलं आणि ज्यावेळी पंचनामा करण्यात आला त्यावेळी अक्षयची आई आरती शिंदे ही त्यावेळी उपस्थित होती, त्याचे वडील देखील होते, काका देखील त्यावेळी उपस्थित होते आणि त्याचबरोबर न्यायाधीश म्हणजे मॅजिस्ट्रेट यांच्या उपस्थितीमध्ये हा हा पंचनामा झालेला आहे. आणि आपण बघू शकतो की तब्बल बारा तासानंतर म्हणजे कालची परिस्थिती अक्षयला ज्यावेळी इथे आणलं होतं त्यानंतर इथे पोलीस कर्मचाऱ्यांनी यांचा खूप मोठा बंदोबस्त ह्या सगळ्या परिसरात होता. आता अक्षयचं शव पंचनामासाठी इथूनच जे शवागार आहे त्या शवागारामध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि यानंतरच थोड्या वेळानंतर अक्ष ते शव अक्षयचं मुंबईतल्या जे जे रुग्णालयात पाठवण्यात येणार आहे आणि तिथे तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून तो शवविच्छेदन होणार आहे. एक सगळ्यात पाहिलं की त्याच्याबरोबर अक्षय यांनी काल ज्यावेळी हे एन्काउंटर झालं त्यावेळी अक्षयने तीन राऊंड फायर केल्या होत्या, त्यामधल्या दोन राऊंड ज्या होत्या त्या मिस फायर झाल्या होत्या आणि एक राऊंड जी होती ती निलेश मोरे म्हणून जे एपीआय होते, पोलीस अधिकारी होते, त्यांच्या मांडीला लागलं होतं त्या आणि निलेश मोरे यांना तिथूनच याच कळवा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्यांना पुन्हा काल रात्री ठाण्यातल्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि त्यांच्यावरती शस्त्रक्रिया देखील का करण्यात आल्या. आता निलेश मोरे यांची तब्येत व्यवस्थित असल्याचं पोलिसांच्या सूत्रांकडून माहिती पडतंय. मात्र आता अक्षय शिंदे याची जी आई आणि वडील यांनी कालपासूनच रात्रीपासूनच या हॉस्पिटलमध्ये ते आहेत, त्यांचा जबाब देखील आता नोंदवला जातो. इथेच आतमध्ये पोलीस त्यांचा जबाब नोंदवतात आहे. आणि अक्षयच्या आईने मात्र कालच स्पष्ट केलेलं आहे की अक्षयची अक्षयला मारलेलं आहे, अक्षय असं गोळीबार करू शकत नाही आहे, हे एन्काउंटर हा फेक आहे असंच देखील त्यांनी स्पष्ट म्हटलं होतं. त्यामुळे आम्ही ते त्याचं शव ताब्यात घेणार नाही, आम्ही अंत्यसंस्कार करणार, जिथपर्यंत अक्षयला न्याय मिळत नाही तिथपर्यंत आम्ही अंत्यसंस्कार करणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे. मात्र आता पोलीस यामध्ये कशा पद्धतीची भूमिका घेते, अक्षयच्या नातेवाईकांना कशा पद्धतीने त्यांची समजूत करून त्यांना त्यांचे शव त्यांच्या ताब्यात दिलं आहे आणि त्यांचा अंत्यविधी कुठे होणार हे देखील सगळ्यात महत्त्वाचं आहे. प्रज्ञा.
नक्कीच विनय, आणि आपण हे सगळे संदर्भातले अपडेट तुमच्याकडनं घेणार आहोत. मात्र संपूर्ण प्रकरणामध्ये आपण बघतोय की अक्षय शिंदेवरती जे दोषारोप ठेवण्यात आलेले होते, गंभीर स्वरूपाचे दोषारोप होते आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये एकीकडे पोलिसांवरती, पोलिसांच्या कारवाईवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं आणि आता एन्काउंटर नंतर सुद्धा विरोधक जोरदार टीका करताना पाहायला मिळत आहेत. झालेल्या एन्काउंटरवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. आता अक्षय शिंदेच्या शवाचं शवविच्छेदन केलं जाणार आहे. तुर्तास धन्यवाद विनय या संपूर्ण माहितीसाठी.